मानवी जीवनात पोषक तत्वांचे महत्त्व अनन्यसाधारण आहे, कारण आरोग्य हीच खरी संपत्ती आहे. त्यात सप्टेंबर महिन्यातील सप्ताह म्हणजे पोषण आहार सप्ताह साजरा केला जातो. हाच उदात्त असा हेतू ठेवून वंजारी समाज फाउंडेशनने शहरातील तांबेश्वरनगर भागातील चिमुकल्या मुलामुलींना पोषण आहार मिळावे यासाठी सप्लिमेंट फूड न्यूट्रीफेडो ह्या पोषक अशा खाद्यपदार्थाचे वाटप करण्यात आले. मानवी शरीरासाठी जगण्यासाठी अन्न हे पूर्ण ब्रह्म असते. अन्नातून बरेच जीवनसत्व, प्रथिने, लोह, मिनरल इत्यादी घटक जे आपल्या शरीराच्या वाढीसाठी आणि उत्तम संगोपनासाठी आवश्यक आहेत ते मिळत असते. त्यामुळे आपण जर अन्नातून किंवा आपण जो काही आहार घेत असतो त्यामधून मिळणाऱ्या पोषण तत्वाकडे दुर्लक्ष केले तर आहारासंदर्भातील बरेच रोग उद्भवू शकतात. जसे लहान मुले कुपोषित होण्याचा धोका अधिक असतो, म्हणूनच पोषण आहार लहान मुलांना मिळावे यासाठी सरकार प्रयत्न करत असतात. शाळा, अंगणवाडीच्या माध्यमातून पोषण आहार दिला जातो. मात्र सध्या अंगणवाडी शाळा बंद असल्याने सिन्नरसाठी हा उपक्रम या पोषण आहार सप्ताहात वंजारी समाज फाउंडेशनने हाती घेतले असून त्यांनी नुकतेच सिन्नर शहरातील तांबेश्वर नगरमधील चिमुकल्या मुलामुलींना पोषण आहाराचे वाटप करण्यात आले. योग्य खा, चावून खा या ध्येय धोरणाने येथील सर्व मुलामुलींना पोषण आहाराचे वाटप करण्यात आले. याप्रसंगी महाराष्ट्र राज्य वंजारी समाज फाउंडेशन संस्थापक अध्यक्ष कृष्ण दराडे, महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष दीपक मुंडे, महाराष्ट्र युवा मोर्चा अध्यक्ष रामकृष्ण वाघ, महाराष्ट्र राज्य प्रवक्ते विलास दराडे यांसह इतर पदाधिकारी यांच्या हस्ते पोषण आहार पाकिटे वाटप करण्यात आले. SCN News साठी अक्षय गायकवाड.
नमस्कार सर्व समाज बांधवांना माझा जय भगवान जय गोपीनाथ. आज या ठिकाणी आम्ही सिन्नर शहरातील काही भागांमध्ये, त्यात सर्वप्रथम आज आम्ही तांबेश्वरनगर या ठिकाणी लहान मुलांचे हे सप्लिमेंट फूड आहेत. तर हे सप्लिमेंट फूड जे आहे यातून लहान मुलांना म्हणजे लहान मुलांचं कुपोषण दूर होईल आणि त्यातून त्यांना त्यांच्या शरीराला योग्य ते घटक मिळतील आणि त्यापासून त्यांची सुदृढ वाढ होईल अशा हिशोबाने हे सप्लिमेंट फूड बनवलेले आहे. आणि आज हे आम्ही गणेश उत्सवानिमित्त आमच्या वंजारी समाज फाउंडेशनच्या मार्फत सिन्नर शहरामध्ये आणि सिन्नर तालुक्यामध्ये याचे सर्व ठिकाणी आम्ही वाटप करत आहोत. वंजारी समाज फाउंडेशनचे जे मुख्य उद्दिष्ट आहे रोजगार, कुपोषण, शैक्षणिक, कला, क्रीडा, तर त्यातलाच हा जो घटक आहे कुपोषण, तर या गणेश उत्सवानिमित्त आम्ही या कुपोषणावरती काम करत आहोत व हे सप्लिमेंटरी फूड आम्ही वाटत आहोत. आज प्रामुख्याने या ठिकाणी आमच्या वंजारी समाज फाउंडेशनचे महाराष्ट्राचे उपाध्यक्ष आदरणीय श्री दीपकजी मुंडे यांच्या सौजन्याने व इस्कॉन अन्नपूर्णा यांच्याकडून आम्हाला हे काम करण्यासाठी याची संधी मिळाली. तर आज या निमित्ताने हे वाटप केलं, फार आनंद झाला. जय भगवान, जय गोपीनाथ.
आज वंजारी समाज फाउंडेशन आज वंजारी समाज फाउंडेशन संस्थापक अध्यक्ष आमचे मित्र श्री कृष्णभाऊ दराडे साहेब आणि आमचे सर्व पदाधिकारी यांच्या उपस्थितीत गणेश उत्सव चालू असताना काहीतरी आपण एक सामाजिक काम केलं पाहिजे आणि आमचे मित्र उपाध्यक्ष वंजारी समाज फाउंडेशन दीपक भाऊ मुंडे साहेब आणि इस्कॉन अन्नपूर्णा यांच्या सौजन्याने आज सिन्नर येथे तांबेश्वर नगर गावठा सिन्नर इथं कुपोषण जे बालक आहे आपले, कधी कधी त्यांना प्रॉब्लेम येतात आणि मग अशा बालकांना मुलांना पाच वर्षाच्या पुढील आम्ही आज सप्लिमेंटरी फूड्स वाटण्याचं काम केलं.
अन्नपूर्णा.
अगोदरच कोरोनाचा एक संकट अजूनही संपलेले नाही आणि त्यामुळे काही ना काही आपण हे सामाजिक काम केलं पाहिजे आणि म्हणून आमच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी आज तांबेश्वर नगरमध्ये हे सप्लिमेंट फूड वाटण्याचं काम केलं. मी त्या इस्कॉन अँड कंपनी आणि मुंडे साहेब यांना धन्यवाद देतो आणि ईश्वराला, गणपती बाप्पाला प्रार्थना करतो, हे गणपती बाप्पा, हे आपले हे जे महासंकट आले आहे जगावर, देशावर, महाराष्ट्रावर, आपल्या जिल्ह्या तालुक्यावर, हे लवकरात लवकर दूर होऊ दे. आणि आजचा कार्यक्रम आमचा व्यवस्थित पार पडला. या कार्यक्रमासाठी आमचे महाराष्ट्राचे अध्यक्ष आमचे स्नेही कृष्णाभाऊ दराडे साहेब, उपाध्यक्ष श्री दीपक मुंडे साहेब, श्री वाघ साहेब, महेश हे सर्व पदाधिकारी उपस्थित होते. मी सर्वांचे परत एकदा वंजारी समाज फाउंडेशन तर्फे आभार मानतो.
आज या ठिकाणी आमचे मित्र सन्माननीय श्री कृष्णाभाऊ दराडे, वंजारी समाज फाउंडेशन संस्थापक अध्यक्ष यांच्या माध्यमातून तांबेश्वर नगर या ठिकाणी लहान बालकांना वय वर्ष पाच वर्ष पुढील सर्व बालकांना या ठिकाणी फूड फूडचं वाटप केलेलं आहे. त्यानिमित्त मी त्या वंजारी फाउंडेशनचे सर्व पदाधिकाऱ्यांचे, येथील तांबेश्वर नगरमधील असणाऱ्या सर्व रहिवाशांचे रहिवाशांच्या वतीनं त्यांचे आभार व्यक्त करतो.